Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज तासगाव. तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट मंदी बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी नेहमीच आक्रमक भूमिका मांडणारं व्यक्तिमत्व, भारतीय जनता पार्टीच्या विचाराधीन राहून तासगाव कवठेमहांकाळ तालुक्याचा विकास डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पार्टी सदस्यांची सर्वाधिक नोंदणी करून पक्षीय बांधणी मजबूतीसाठी धडपडणारे सावर्डे गावचे सुपुत्र, भारतीय जनता पार्टीचे तासगाव तालुकाध्यक्ष माननीय स्वप्नील भैया पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय आशुतोष भोसले, कोषाध्यक्ष, तासगाव तालुका भाजपा, माननीय विक्रांत सिंह पाटील, माननीय ॲडव्होकेट सुखदेव कोर्टे, ॲडव्होकेट स्वप्नील भैया पाटील, युवा शक्ती, तासगाव तालुका.
जो वळखीतसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, मोठी लढाई.
तासगावच्या रथोत्सव कार्यक्रमात पोलिसांनी जबरदस्त कामगिरी केली आहे. गर्दीचा फायदा घेऊन लोकांना लुटणाऱ्या चोरट्यांना तासगाव पोलिसांनी ब्लॉक करून टाकलाय. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी जबरदस्त कामगिरी केली आहे. शेकडो पोलिसांच्या सतर्क भूमिकेमुळे हा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. या सोहळ्यानंतर पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी पोलिसांच्या कार्याची माहिती दिली आहे. नुकताच लाखो भाविकांच्या उपस्थितीत तासगावच्या श्री गणपती पंचायतन देवस्थानचा दोनशे शेहेचाळीसावा ऐतिहासिक रथोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. लाखो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न होणाऱ्या या रथोत्सवादरम्यान कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखणे हे पोलिसांसमोर मोठे आव्हान असते. परंतु पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली तासगावचे पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी तासगावचा दोनशे शेहेचाळीसावा ऐतिहासिक रथोत्सवादरम्यान कडक यंत्रणा उभी केली होती. रथोत्सवात अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी गोपनीय यंत्रणा देखील लावली होती. त्यामुळे चोरट्यांना घेराव घालून पोलिसांनी चोरट्यांचा प्लॅन उद्ध्वस्त करून टाकला. बघूया या प्रकरणी पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ नेमके काय म्हणाले.
नमस्कार.
दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तासगावचा सुप्रसिद्ध रथोत्सव, जो यावर्षीचा दोनशे शेहेचाळीसावा रथोत्सव होता, तो अत्यंत आनंददायक आणि उत्साहवर्धक वातावरणात तसंच शांततेत पार पडला. या रथोत्सवाच्या मध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सांगली पोलीस दलातर्फे तसेच तासगाव पोलीस ठाण्यातर्फे काही खबरदारीच्या उपाययोजना घेण्यात आल्या होत्या, ज्यामध्ये प्रामुख्यानं रहदारीसाठी वाहतुकीचं नियमन करण्यासाठी आपण शहरातील वाहतूक ही बाह्य वळण मार्गाने वळवलेली होती, त्यामुळे कोणताही वाहतुकीचा समस्या त्या ठिकाणी उद्भवली नाही. त्याचप्रमाणे गर्दीमध्ये मोठ्या प्रमाणावरती मागील काही वर्षामध्ये जे चोरीचे प्रकार होत होते त्या प्रकारांना आळा घालण्यासाठी देखील पोलीस प्रशासनाच्या वतीनं काही खबरदारी घेण्यात आलेली होती, ज्यामध्ये एक सोशल मीडियाच्या वरती एक संदेश पोलीस विभागाकडून प्रसारित करण्यात आलेला होता की ज्याच्या माध्यमातून नागरिकांना आपल्या दागिन्यांचं लक्ष ठेवण्याचं त्या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं होतं. त्या अनुषंगाने त्याचा प्रभाव म्हणून आणि त्याचबरोबर काही जे चोरटे गर्दीचा फायदा घेऊन या ठिकाणी प्रवेश करतात त्यांना देखील योग्य ती माहिती गोपनीय बातमीदारांमार्फत काढून आपण त्यांना वेळीच ताब्यात घेऊन चौकशीसाठी पोलीस ठाण्याला जमा केलेलं होतं. त्यामुळे त्यांच्याकडून होणारे चोरीचे प्रकार हे तळ कमी झाले. रथमार्गावरती आपण नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं तात्पुरत्या स्वरूपात सी सी टी व्ही कॅमेरे देखील बसवलेले होते, त्यावरून देखील आपल्याला गर्दीवरती निगराणी ठेवण्यास त्याची मदत झालेली आहे. या सर्व प्रयत्नातून तसेच साध्या वेशातील पोलीस हे आपण यावेळेला त्यांची संख्या जास्त ठेवलेली होती. या सर्वांचा एकत्रित परिणाम म्हणून यावर्षी गर्दीच्या गर्दीमध्ये होणारे चोरीचे प्रकार हे आटोक्यात ठेवण्यात किंबहुना ते अगदी नगण्य प्रकार किरकोळ घडलेले आहेत. त्या प्रकाराबाबत सुद्धा पोलिसांनी योग्य तपास करून त्याचा देखील छडा लावण्यात आपल्याला यश आलेले आहे. तर यावर्षीचा रथोत्सव हा सर्व प्रशासनाच्या सतर्कतेमुळे माननीय पोलीस अधीक्षक सांगली श्री संदीप घुगे सर यांच्या मार्गदर्शनामुळे अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर मॅडम आणि आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वात अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण पार पडू शकलेलो आहे. याच पद्धतीनं पोलीस प्रशासन नेहमी कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही यासाठी आपण दक्षता पुढे देखील घेत आहोत. धन्यवाद.
किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi news, Tasgaon.
Geo Marathi, ते धडक ते धडक.